Hi friends, welcome back to my channel आणि सगळ्यांना माझ्याकडून गुड मॉर्निंग. तर हा व्लॉग आहे क्लिनिंगचा आणि त्याच्या पहिले मी दक्षला खाली सोडून आली, कारण की मला सगळं क्लीन करायचं आहे. म्हटलं चला पहिले दक्षला खाली सोडून येते, त्याची व्हॅन येणार होती स्कूलसाठी. तर हा मला पक्षी दिसला, ह्या पक्ष्याचं नाव काय आहे मला नक्की कमेंट करून सांगा. पर्सनली मला तर माहिती नाही, कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करा. त्याच्यानंतर मग मी सगळे डबे काढलेले होते क्लिनिंगसाठी, कारण की मी माहेरून आली ना तर मग मी विचार केला होता की आता मला सगळी डीप क्लिनिंग करायची आहे. त्याच्यानंतर हे जे लिक्विड आहे 3 in 1 आहे. तुम्ही स्टाईल म्हणजे वॉशरूम, टॉयलेट, किचन, डबे वगैरे सगळं तुम्ही म्हणजे कपड्यांशिवाय हे सगळ्या ठिकाणी यूज होईल असं, म्हणजे त्याच्यावर फोटो वगैरे दिलेला आहे आणि 3 in 1 असं लिहिलेलं आहे. तर हे मला म्हटलं की एक वेळा घे आणि ट्राय कर. तर पर्सनली मला तर खूप आवडलेलं आहे, स्टाईल वगैरे खूप क्लीन होता, मी यूज केलं हे. तर मला म्हटलं की आता हेच घेत जा. मी टॉयलेटमध्ये सुद्धा यूज केलेला आहे आणि वॉशरूममध्ये पण, बाथरूममध्ये पण यूज केलेला आहे, किचनला पण यूज केलं, वेजिंग वगैरे सगळं क्लीन केलं मी. आणि तुम्हाला सांगू का, हे डबे वगैरे क्लिनिंग माझी खूप दिवसापासून चालू होतं की आज करू उद्या करू, आज करू उद्या करू. पण काय माहिती आहे का, माहेरून आले ते तिकडचे कपडे बॅग खाली करायची आणि त्याच्यानंतर मग दक्षूचे सगळा होमवर्क होता तो मी त्याच्याकडून करून घेतला. आणि मग मी म्हणजे तिकडे डबे मी धुतलेले होते 4-5. त्याच्यानंतर मग मी म्हटलं चल गॅलरी पण छान क्लीन करून घेऊ. त्याच्यात मी ते लिक्विड टाकलं आणि ब्रशने छान घासून घेतलं. आणि हे जे डाग आहेत ना, मी किती पण घासले ना तर ते निघतच नाही. म्हणजे जे पहिले लोकं राहत होते ना तर त्यांचेच म्हणजे त्यांनी हे केलेलं आहे सगळं, पण निघत नाही. ठीक आहे, मी सगळं मस्त क्लीन करून घेतलं, लिक्विड टाकून मस्त वॉश घासून घेतलं. त्याच्यानंतर खराट्याने पण मस्त पाणी टाकून आपलं क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर डबे जे धुतलेले होते ते मी इथं ठेवून दिले सगळे. आणि मला आहे ना स्टीलचे डबे घ्यायचे आहेत, स्टीलचे घेऊ का टप्परवेअरचे घेऊ, तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर मला तर स्टीलचे मोठे मोठे डबे घ्यायचे आहेत आणि हे जे आहेत ना हे सगळे मी आता टाकून देणार आहे भंगारमध्ये. त्याच्यानंतर मग मी वॉशिंग मशीनचे पण कपडे धुतले गेलेले होते. तर मग मी म्हटलं चला आता कपडे पण वाळवून देऊ. आणि ह्या खिडकीवर आहे ना सकाळी 7 ते दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत छान ऊन असतं आणि वॉशिंग मशीनमधले जे कपडे असतात ना ते म्हणजे जास्त ओले नसतात, पिळलेलेच असतात म्हणून लवकर सुकतात. तर ह्याच खिडकीवर मी कपडे टाकते आणि मस्त त्यांना चिमट्या लावते. जर चिमट्या लावल्या नाही तर कपडे हव्याने लगेच खाली पडतात. आणि पर्सनली तुम्हाला सांगू का, माझं म्हणजे पाय पुसणे वगैरे जर आहेत ना 2-2 3-3 दिवसाने मी लगेच वॉश करायला टाकते. मला थोडंसं पण म्हणजे ओले जरी झाले ना ते तरी पण मी लगेच वॉश करते. कारण की दक्ष कसा आहे, वॉशरूमला गेला का कुठे नळ एकदम फास्ट करून देतो, मग ते पाणी सगळं उडून बाहेर येतं, असा करतो तो. त्याच्यामुळे मग तो लहान आहे ना, त्याच्यासाठी मला तर म्हणजे खूप वेळा मी वॉश करते सगळे पायपुसणे वगैरे जे आहेत ते. आणि हे जे मोठे मोठे पायपुसणे आहेत ना हे मी किचनमध्ये आणि म्हणजे आपल्या बेडरूममध्ये असे मी ठेवलेले आहेत. दोन आहेत, पायाच्या खाली थंड नाही लागायला पाहिजे म्हणून मी असे मोठे मोठे मागवलेले आहेत. सगळे कपडे मी छान वाळवून दिले. दक्ष पण स्कूलला गेलेला होता. तो स्कूलला जातो तोपर्यंत, म्हणजे तो येत नाही तोपर्यंत माझे सगळे कामं इथं छान होतात. आणि म्हणजे तो 2 वाजेपर्यंत येतो तोपर्यंत माझे सगळे कामं होतात आणि व्लॉग पण अपलोड होऊन जातो, व्हिडिओ पण, शॉर्ट व्हिडिओ पण माझे अपलोड होऊन जातात यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला पण माझे व्हिडिओ जे आहेत ते मी अपलोड करून देते 2 वाजेपर्यंत. 2 वाजेपर्यंत मी सगळं काम करून घेते आणि मग तो आला का मला त्याला वेळ द्यावा लागतो, त्याला घेऊन झोपावं लागतो. एकटा तर झोपतच नाही, मला त्याला घेऊनच झोपावं लागतं. आणि मग त्याच्यानंतर मला इथं मी बाथरूम आहे ते सुद्धा क्लीन केलेलं आहे लिक्विड टाकून, कारण की मी माहेरी गेलेली होती ना त्यावेळेस यांनी खूप घाण केलेली होती सगळी, तर मला क्लीन करायचंच होतं. मी फक्त म्हणजे आज करू उद्या करू असंच चालू होतं. सगळे कपडे मी घडी करून ठेवलेले आहेत प्रेस करून, त्याच्यासाठी माझा वेळ गेला. मग म्हटलं पहिले कपड्यांचा पसारा आवरू, हे क्लिनिंग कसं आहे कधी पण होऊ शकतं. तर मग मी विचार केला की चला आज आपण मुहूर्त काढूच या क्लिनिंगचं. सगळं बाथरूम पण मी छान क्लीन केला होता ब्रशने घासून, मस्त खराट्याने चांगलं पाणी टाकून अजून एक वेळा छान धुवून घेतलेला होता. आणि रोजचे कामं आहेत ना, तुम्हाला सांगू का, तर आपले जे नवरे जॉबला जातात ना तर ते पैसे कमवतात ते दिसतं, पण हे घरातलं काम खरंच कोणाला दिसत नाही. सकाळपासून जर आपण उभे राहतो, सगळं आवरायचं आणि घरातले हे सगळे कामं खरंच कोणाला दिसत नाही. पण ठीक आहे, चला तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.